आणि खोतकर साहेबांनी याच्यावर जास्त लक्ष द्यावे, कारण खोतकर साहेबांचं काम गजूभाऊ करत होते आणि देवेंद्र फडणवीस यांनी फक्त याची भोकमपट्टी केलेली आहे अधिवेशनामध्ये.
त्याच्या त्या आजच्या आंदोलनामध्ये पंधरा संघटना राज्यातल्या या ठिकाणी उतरलेल्या आहेत.
माझं एवढंच मत आहे की हे जे प्रकरण घडलं आहे त्यात सखोल चौकशी करावी, सी I D चौकशी यावर करावी आणि खोतकर साहेबांनी याच्यावर जास्त लक्ष द्यावे, कारण खोतकर साहेबांचं काम अर्जुन भाऊ कर सॉरी गजूभाऊ करत होते, तर खोतकर साहेबांनी यात लक्ष घालून याचा पाठपुरावा करावा. आणि देवेंद्र फडणवीस यांनी फक्त याची भोकमपट्टी केलेली आहे अधिवेशनामध्ये. भोकमपट्टी करून चालत नसतं, याची योग्य कारवाई आणि प पोलीस प्रशासनाला योग्य ठीक हां तपास करावा असं सांगावं.
तपास
दादा, किती संघटना आज या याच्या आंदोलनात सामील झाल्या, काही सांगता येईल का?
या ठिकाणी राज्यातल्या पंधरा संघटना सामाजिक कार्य जे करतात त्याच्या त्या आजच्या आंदोलनामध्ये पंधरा संघटना राज्यातल्या या ठिकाणी उतरलेल्या आहेत.
आरोपींना फाशी झालीच पाहिजे. मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की शिक्षा, आरोपींना फाशीची शिक्षा, आरोपींना फाशीची शिक्षा. मुख्य सूत्रधार जेलबंद. गजानन तौरांची हत्या करणाऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. होत कशी नाही? अरे होत कशी नाही? फाशीची शिक्षा राजूभाऊच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होत कशी नाही? अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? हत्येची सीआयडी चौकशी, हत्येची सीआयडी चौकशी, मुख्य आरोपीला अटक, मुख्य आरोपीला अटक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमर रहे, अमर रहे. राजूभाऊच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा, राजूभाऊच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा. या घटनेमागील मुख्य म्होरक्याला अटक, या घटनेमागील मुख्य म्होरक्याला अटक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.